घनदाट जंगलात कोसळणारा धबधबा आणि धबधब्याखाली खोल डोहात भिजण्याकरिता तरुणाईची लागलेली जत्रा, हे असं खास दृश्य चिखलदरालगत मेळघाटात जत्राडोह परिसरातलं. विदर्भ आणि महाराष्ट्रातील विविध भागातून तरुण पावसाळ्यात या ठिकाणी मोठी गर्दी करतात. घनदाट जंगलात एकांतात असणारा हा जत्राडोह परिसर सध्या मात्र पर्यटकांनी बहरलाय.
चिखलदरा या ठिकाणी आम्ही पहिल्यांदा मित्रासोबत वगैरे सगळे आलो होतो आणि चिखलदराच्या जवळच जत्रा डोहा म्हणून एक ठिकाण आहे, छान वॉटरफॉल होतं, इथे जत्रा वगैरे लागते. असं सुंदरसं निसर्गरम्य अशा परिसरात असा हा ठिकाण आहे. तुम्ही मित्रांसोबत येऊ शकता, टू व्हीलरने वगैरे पण येऊ शकता. रस्ता खूप चांगला आहे इथे येण्यासाठी वगैरे आणि मित्रांसोबत चांगला वेळ इथे दिवसभर घालू शकता, फॅमिलीसोबत येऊ शकता. आणि खूप सुंदर असा अनुभव होता आमचा. पहिल्यांदा आम्ही सगळेजण चिखलदरा आलो इथे मित्र ट्रिपसाठी.
जत्रा डोह हा इथला धबधब्याचा जो स्पॉट आहे अतिशय सुंदर आहे. मी दरवर्षी इथे या जुलै महिन्यामध्ये येत असतो आणि अतिशय सुंदर असा एक स्पॉट, निसर्गरम्य हा स्पॉट आहे. आस्वाद आम्ही इथे घेतो आहे. इथले बरेच पॉईंट आम्ही बघितले, पण सर्वात सुंदर मला हा खूप आवडतो. मी नेहमी इथे येतो. मला एकच सांगायचं आहे की या सगळ्या लोकांनी इथे येताना थोडी आपली काळजी घ्यावी, लोकांना पण त्याचा आस्वाद घेता यावा आणि पाण्यामध्ये उतरताना थोडी काळजी घेऊन कुठले पण दुखापत नको, दुर्घटना नको व्हावं, हेच मला सांगायचं आहे.
खरं तर हा संपूर्ण परिसर आहे कुलामामाचा. कुलामामा अर्थात वाघ. आदिवासी बांधव पूर्वी या ठिकाणी उन्हाळ्यात कुलामामाची पूजा करण्याकरिता उत्सव करायचे. या उत्सवानिमित्त या परिसरात जत्रा भरायची. डोहाजवळ भरणारी जत्रा म्हणून हा परिसर जत्रा डोह म्हणून ओळखला जातो. Shashank Laware, ETV Bharat, Amravati.